स्वतःची किंमत वाढवायची असेल तर हे नियम लक्षात नक्की ठेवा. लोकांमध्ये स्वतःची किंमत वाढवायची असेल, तुम्हाला वाटत असेल लोकांनी आपल्याला नोटीस केलं पाहिजे, तर हे नियम नक्की लक्षात ठेवा. पहिला नियम, आपण जे काही करत आहोत किंवा काय करणार आहोत हे नेहमी सर्वांपासून लपवून ठेवा. बऱ्याच लोकांना अशी सवय असते, मनात काहीही न ठेवता सगळं काही बोलून दाखवायचे, असं अजिबात करू नका. यामुळे दोन गोष्टी होऊ शकतात. जर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नाही पोहोचू शकलात तर लोक तुमच्यावर हसतील, नाहीतर लोकांच्या नजरेत तुमची वेगळी इमेज तयार होईल की हा फक्त बोलतो, काहीच करू शकत नाही. त्यामुळे आपल्या कोणत्याच गोष्टी कोणासोबत सुद्धा शेअर करू नका. लोकांना त्यांच्या गैरसमजात राहू द्या. आपले शब्द मोजून मापून बोला. दुसरा नियम सांगण्या अगोदर मी एक गोष्ट सांगेल की सुटलेला बाण आणि तोंडातून निघालेला शब्द कधीच परत येत नाही. जेवढे पण बुद्धिमान लोक आहेत त्यांना पाहिलं असेल तर तुम्हाला कळेल की ते सर्व लोक विनाकारण काहीच बोलत नाहीत. ते बडबड करत नाहीत, त्यांच्या वेळा ते बोलण्यात घालवत नाहीत. त्यामुळे आपला दुसरा नियम हेच सांगतो की नेहमी गरजेपेक्षा जास्त बोलू नये. कारण जेव्हा आपण गरजेपेक्षा जास्त बोलतो तेव्हा आपण कोणती ना कोणती चूक करतो आणि काहीतरी जास्तच बोलून जातो. याउलट जर आपण कमी बोललात, लोकांसमोर शांत राहिलात तर ते कन्फ्यूज होतील आणि काही ना काही बोलून जातील. त्यामुळे तुम्हाला त्यांची कमजोर बाजू समजेल आणि आपली कमजोर बाजू त्यांच्या समोर येणार नाही. तिसरा नियम, तुमची इमेज, तुमचे रेप्युटेशन म्हणजे तुमच्या प्रतिष्ठेवर भरपूर गोष्टी अवलंबून असतात. तेव्हा स्वतःची प्रतिष्ठा सांभाळा. तुमची प्रतिष्ठा ही तुमची ऊर्जा असते, त्यातूनच तुम्ही तुमचा प्रभाव सर्वांवर पाडू शकता. सर्वांसमोर आपली इमेज अशी ठेवा की कोणी तुमची मजाक उडवताना शंभर वेळा विचार करतील. लोकांमध्ये आपली इमेज चार गोष्टीवरून दिसते. तुमच्या कपड्यावरून, तुमच्या पैशावरून आणि तुम्ही जे बोलता त्याच्यावरून, म्हणजेच तुमच्या शब्दावरून आणि तुमच्या कामावरून ठरते. तुमचं राहणीमान सुधारा. पैसा आहे तर सगळे विचारतात. म्हणून मेहनत करा, पैसा कमवा, तुमचे शब्द बोलताना जपून वापरा. तसेच तुमचं काम, आपल्या कामाबद्दल प्रामाणिक राहा. आपलं काम आपल्याला प्रतिष्ठा मिळवून देत, म्हणून कोणतंच असं काम करू नका ज्यांनी आपली इमेज खराब होईल. नियम नंबर चार, राजासारखं जगा आणि त्यासाठी खूप मेहनत करा. आपण जे लोकांना दाखवतो त्यावरून ते आपली किंमत ठरवत असतात. म्हणून सर्वांसमोर स्वतःला राजासारखा दाखवा. याचा अर्थ असा नाही की तुम्ही अहंकारी बना, याचा अर्थ असा की स्वतःला कमी समजू नका. आपण स्वतःला कमी समजलं तर सर्व आपल्याला तसंच समजतील. तुम्ही राजा नसलात तरी तुमच्या कामातून सर्वांना दाखवून द्या की तुम्ही त्या योग्यतेचे आहात.
स्वतःला कधीच अपमानित करू नका. स्वतःवर कायम विश्वास असू द्या. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर सर्व तुमच्यावर विश्वास ठेवतील. नियम पाच. लोकांकडून मान सन्मान पाहिजे असेल तर लोकांपासून दूर राहायला शिका. अंतर ठेवून राहायला शिका. तुम्ही जेवढे लोकांमध्ये राहिलात तेवढे तुम्ही साधारण वाटणार. हा साधा नियम आहे. जी गोष्ट आपल्याला जास्त मिळते त्याची किंमत आपल्याला नसते. तसेच माणसाच्या बाबतीत आहे. तुम्ही जेवढे लोकांना अवेलेबल असणार तेवढीच तुमची किंमत कमी असणार. कधीतरी मिळणाऱ्या गोष्टीची किंमत जास्त असते. हा नियम आपल्यासाठी सुद्धा लागू होतो. म्हणून लोकांपासून लांब राहा. आपल्या कामावर लक्ष द्या. तुमचं यश लोकांना तुमच्याकडे आकर्षित करेल, तुमची किंमत वाढवेल.